VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपला आत्मविश्वास वाढवणारे अतिशय सुंदर सुविचार. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर कळलं तर तुम्ही काय करता ते कळतं. कोणीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. आपण जिथे आहात त्यापलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. कष्ट इतक्या शांततेत करा की यश हमखास धिंगाणा घालेल.